मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितला असेल की या ठिकाणी पोलीस भरतीच्या ग्राउंडबद्दल एका जिल्ह्याची नवीन अपडेट आलेली आहे आणि ग्राउंड कधी सुरू होणार आहे याची अपडेट त्यामध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी अजूनही Y B D Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. तर मित्रांनो, अपडेट अशी आहे, बघू शकता, पोलीस अधीक्षक कार्यालय लोहमार्ग पुणे. तर पुणे लोहमार्ग मुंबई पोलीस सॉरी पुणे लोहमार्ग यांच्यातर्फे ही अपडेट देण्यात आलेली आहे. तर अपडेट या ठिकाणी अशी देण्यात आलेली आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी डायरेक्टली मी सहा दोन हा विषय देण्यात आलेला आहे, भरती प्रक्रियेचा देण्यात आलेला आहे. तर बघू शकता, आज पोलीस शिपाई भरतीकरिता वापरावयाचे उंची मापन टेप, गोळा इत्यादी प्रमाणित मिळणेबाबत या ठिकाणी अशी अपडेट या ठिकाणी दिलेली आहे. विषय तो मांडण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी काय म्हटलेलं आहे तुम्ही बघू शकता. उपरोक्त संदर्भाधीन विषयान्वये सादर सादर करण्यात येते की लोहमार्ग पुणे पोलीस दलाच्या आस्थापनेवर सन दोन हजार बावीस तेवीसची रिक्त असलेली पन्नास पोलीस शिपाई पदाची व चालक शिपाई पोलीस पदाची अठरा अशी एकूण अडुसष्ट पदांची पोलीस भरती प्रक्रिया सन दोन हजार बघू शकता सर असून सुरू असून दहा सहा दोन हजार चोवीस या ठिकाणी दहा सहा दोन हजार दहा जून म्हटलेलं आहे रोजी शारीरिक व मैदानी चाचणी घेणे प्रस्तावित आहे. तरी सदर भरतीमध्ये मैदानी चाचणीकरिता खालील साहित्य प्रमाणित करून देण्यास विनंती आहे. तर अशी विनंती केलेली आहे प्रशासनाकडे. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट, पुणे या ठिकाणी लोहमार्ग संदर्भात दहा तारखेला ग्राउंड सुरू होणार आहे. या ठिकाणी प्रस्तावित हा शब्द मांडलेला आहे, त्याच्यामुळे हे नक्की नाही, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता लोखंडी गोळा, तर या ठिकाणी वजने चार किलोचा आणि या ठिकाणी पुरुषांसाठी सात पॉईंट सव्वीसचा चार गोळे चार, त्याच्यानंतर छाती मोजणीचा टेप तीस नग, त्याच्यानंतर आहे तीस मो तीस मीटर लांबीचे टेप पाच नग, उंची मोजण्याचे टेप आठ नग आणि उंची सॉरी उंची मोजण्याचे स्टँड सहा नग. अशा प्रकारे ही माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजे या ठिकाणी हे देखील ग्राउंड लवकरच सुरू होणार आहे. यांनीही या ठिकाणी दहा तारीख दिलेली आहे, परंतु सर्व यांच्यामध्ये प्रस्तावित शब्द वापरल्यामुळे आपण याच्याबद्दल सांगू शकत नाही, कारण अंदाज देखील नाही आणि दहा तारखेला अशक्य आहे घेणे, त्याच्यामुळे थोडे दिवस पुढे जातील, जवळजवळ पंधरा ते वीस दरम्यान पुढे जाऊ शकते, पंधरा जून ते वीस दरम्यान पुढे ग्राउंड जाऊ शकते. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.